हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत सोलून आणि पाव वाटी चिक्कीचं गूळ घेतलेलं आहे. तर हे आता आपण चिक्की बनवायला घेऊया. तर त्याचे पाक बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई आपली गरम झाली आहे, त्याच्यामध्ये मी जे गूळ घेतले ते घालून घेते आणि ते व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं गूळ आपलं विरघळलेलं आहे, तर एक अर्धा चमचा होईल एवढं तूप घालून घेते आणि अर्धा चमचा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे गूळ पाक आहे ते व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. या गुळाचा चांगला असा पाक तयार झाला पाहिजे, नाहीतर मग चिक्की आपली घट्ट होत नाही, कडक होत नाही, मग ती मऊ पडते. तर चेक करूया आपण आपला पाक झाला आहे की नाही ते. कलर चेंज झालेला आहे पाकाचा. आणि चेक करण्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे थोडंसं. तर त्या पाण्यामध्ये हा पाक थोडासा आपल्याला घालून बघायचा आहे आणि 1-2 सेकंद थंड झाल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे त्याचा व्यवस्थित गोळा होतो आहे. थंड आल्यानंतर लगेच घट्ट पण झालं ते. तर आपण एका प्लेटमध्ये टाकून बघूया त्याचा आवाज येतो की नाही ते. त्या बघा, असा आवाज येतो. तर आपला आता पाक तयार झालेला आहे. आता आपण शेंगदाणे याच्यामध्ये घालू शकतो. तर मी इथे शेंगदाणे ठेवलेले होते ते घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मी गॅस बंद करून घेतला आहे आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घेतलेत पाकामध्ये. आणि आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. इथे एका ताटाला मी तेल लावून घेते, खालच्या साईडने तूप लावते, सॉरी तूप व्यवस्थित लावलेलं आहे सगळीकडून. आणि आता जे आपण मिश्रण तयार केलं आहे शेंगदाण्याचं, तर ते ह्याच्यावर घालून घेऊया. आणि असं अशा प्रकारे आपल्याला सगळीकडून पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. लगेच थंड घट्ट होतं हे, तर लगेच आपल्याला काढून घ्यावं लागतं आणि पसरवावं लागतं. तर आता हे गरम गरम असतानाच आपल्याला हे थोडंसं कट करून घ्यायचे आहेत, नाहीतर मग घट्ट झाल्यानंतर ते कट नाही होणार. तर थोडंसं थंडच झालं आहे, तर आता मी कट करून घेते. हे बघा, थोडं थंड आलं तर ते लगेच घट्ट आलं, कट होत नाही आहे. तर मी फक्त अशी वरून थोडीशी रेषा मारून ठेवते, नंतर मग आपल्याला थंड झाल्यानंतर बघूया निघतं की नाही ते. तर आता हे बघा, थंड झालेलं आहे आणि कडक झालं आहे, अगदी निघत नाही आहे. तर अशा वेळी काय करायचं, दुसऱ्या साईडने आपण थोडंसं गॅसवर त्याला गरम करून घ्यायचं, म्हणजे हे बघा लगेच निघतं, त्याचे तुकडे जे आहेत ते लगेच निघत आहेत जरासं गरम केल्यानंतर, कारण ते परत लगेच थंड होतात. तर आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत आणि तोडून मग साईडला करून ठेवायचं आहे, म्हणजे ते परत थंड होऊन घट्ट होतात. तर अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चिक्की जी आहे ती तयार झालेली आहे आणि थंड जी झालेली आहे ती खूप कुरकुरीत आणि छान अशी झालेली आहे, खमंग. तर बाकीचे जे तुकडे आहेत ते मी काढून घेते चिक्कीचे. आणि ही अशी आपली शेंगदाणा चिक्की तयार झाली. आता थंड झाली तरी ती एकदम कडक झाली आहे आणि छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आणि आता आपण अजून एक तिळाची चिक्की बनवायला घेऊया. तर इथे मी एक वाटी चिक्कीचं गूळ घेतलेलं आहे, त्याच कढईमध्ये घातलं आहे. तर याच्यामध्ये आता मी एक चमचा तूप घालून घेते आणि हे व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. त्याचा पण तसाच पाक तयार करून घ्यायचा आहे, जसा आपण शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी बनवला होता सेम अगदी तसाच पाक बनवून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याची पण आपली तिळाची चिक्की पण खूप छान अशी तयार होईल. तर याच्यामध्ये मी आता एक चमचा पाणी घातलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला गॅस मोठा करावा लागतो, म्हणजे गूळ जे आहे ते लगेच विरघळलं जातं. त्याच्यानंतर मंद गॅसवर आपल्याला थोडा वेळ पाक शिजवून घ्यावा लागतो, नाहीतर कच्चा राहिला तर पाक मग चिक्की चांगली होत नाही, म्हणजे कडक होत नाही, मऊ होते किंवा चिकट होऊ शकते. तर आता इथे मी गॅस मोठा करून घेतला आहे आणि आपलं गूळ जे आहे ते बऱ्यापैकी विरघळत आलेले आहे. आता आपण थोडा वेळ या पाकाला शिजवून घेऊया. तर हे बघा पाक व्यवस्थित शिजलेला आहे, किती फेस आलेला आहे बघा. आणि आता हा पाक पण आपण अशाच प्रकारे एका वाटीमध्ये पाणी घेऊन तो चेक करून घेऊया आणि झाला असेल तर मग आपण ह्याच्यामध्ये बाकीचे जे पदार्थ आहेत ते ॲड करू शकतो. तर मी पाक पण चेक करून घेतला आहे. थोडासा मला मऊ वाटला तर मी थोडा वेळ अजून शिजवून घेते, कारण व्यवस्थित शिजला गेला पाहिजे पाक, तरच चिक्की आपली चांगली होईल. आणि आता शिजलेला आहे तर इथे मी आता तीळ जे आहेत ते मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी 2 वाटी तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी तीळ घेतले सॉरी, आणि 1 वाटी सुकं खोबरं थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि ते सगळं मी मिक्स करून घेते. खोबरं आणि तीळ मिक्स केल्यामुळे काय होतं, खुसखुशीत होते चिक्की अगदी छान. तर इथे मी एक दुसरं ताट घेतलेलं आहे आणि ते मी उलटं करून घेतलेलं आहे आणि उलट्या ताटावर मी इथे तूप लावून घेणार आहे. म्हणजे आपण जेव्हा चिक्की काढतो तेव्हा ती काढायला सहज काढता येते. तर त्याच्यासाठी मी इथे तूप लावून घेतलं आहे ताटाला आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला ताटावर पसरवून घ्यायचं आहे. गरम आहे त्याच्यामुळे चटके लागू शकतात, तर थोडंसं हाताला पाणी लावून मग आपण ते व्यवस्थित त्याला शेप देऊ शकतो. तर मी अगोदर जे सगळं मिश्रण आहे ते काढून घेते ताटावर एकत्र आणि चमच्याने पसरवून घेऊ शकतो, पण ते नाही जमत चमच्याने पसरवायला, कारण ते त्याला चिकटूनच येतं. तर आपल्याला हातानेच करावं लागतं हे. तर हाताला तुम्ही एखादा ग्लोव्ज घालून वगैरे पण करू शकता किंवा मग थंड पाण्यामध्ये हाताला थंड पाणी लावून त्या हाताने तुम्ही हे व्यवस्थित शेप देऊ शकता याला. मी हे चमच्याला चिकटलेलं जे आहे ते काढून घेतलं आहे आणि थंड झालं की लगेच कडक होतं, तर त्याच्यामुळे आपल्याला ते पटकन पसरवून घ्यावं लागतं. तर हे बघा चमच्याने करून घेते अगोदर, कारण खूप गरम आहे, पण चमच्याला पण ते सगळं चिकटून येतं आहे. तर आता मला हातानेच करावं लागेल.
तर इथे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. तर मी आता पाण्यामध्ये हात घालून अशा प्रकारे आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळीकडून, म्हणजे चिक्की आपली छान अशी सेट होईल. आणि मग आपण त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, कट करून घ्यायचे आहेत. तर थोडं थोडं पाण्याचा हात लावून मी असा सगळीकडून व्यवस्थित ते करून घेते. तर हे बघा, थंड पाण्याचा हात लावून मी व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे आणि सगळीकडून अगदी छान असं पसरवून घेतलं आहे. आणि हे बऱ्यापैकी गरम आहे, तर आत्ता गरम असतानाच आपण अशा प्रकारे त्याला तुकडे करून घेऊया, म्हणजे कट करून घेऊया, म्हणजे थंड झाल्यानंतर ते सहज निघतील, जास्त त्रास नाही होणार आपल्याला कट करताना. तर गरम असतानाच अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं त्याला कट करून घ्यावं लागतं. तर इथे बघा, सगळीकडून मी कट करून घेतले. आता आपण हे असंच ठेवूया, म्हणजे पूर्ण त्याला गार करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर त्याचे जे पीस आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, चिक्की आपली छान अशी थंड झालेली आहे आणि ही जी चिक्की आहे ती सहज निघते, म्हणजे साईडने सुटते. तर मी इथे सुरी घालून ते साईडची कडा ज्या आहेत त्याच्या त्या मोकळ्या करून घेते, म्हणजे आपली चिक्की पटकन येईल, त्याचे जे पीस आहेत ते लगेच निघतील. तर सुरी आतमध्ये जाते बघा आणि अगदी व्यवस्थित झालेली आहे चिक्की छान अशी. तर त्याचे पीस जे आहेत ते वेगळे करून घेऊया आपण अगोदर. तर हे बघा, तिळाची आणि खोबऱ्याची चिक्की पण छान अशी खमंग खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण ही चिक्की नक्की ट्राय करून बघा.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.